नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वजणचे जेवण झालेले असते. कला मात्र एकटीच अद्वैतची वाट बघत असते. विचार करते की हा अति आगाऊ अजूनसुद्धा जेवायला आलेला नाही, काय करू मग मी, याच्यासाठी थांबू की नको? आणि नंतर एकटा जेवेल आणि मागच्यासारखे जेवल्यानंतर आईस्क्रीम खाईन आणि त्यालाच खूप त्रास होईल, त्यामुळे मी थांबतेच जरा. आणि परत तिच्या डोक्यामध्ये विचार येतो की जर मी त्याच्यासाठी थांबले तर परत त्यांना वाटेल की मी त्याच्या पुढे पुढे करते आणि याला सुद्धा वेळेवर येण्यासाठी काय झाले. आणि तेवढ्यात अद्वैत जेवणासाठी येतो, जेवायला बसतो तर कला त्यासाठी ताट करून देते आणि ती सुद्धा त्याच्या शेजारी जेवायला बसते. अद्वैत मात्र काही न बोलता जेवत असतो आणि त्याच वेळेस कलाला जरा ठसका लागल्यासारखे होतो. तर अद्वैत कलाकडे पाहत असतो. कलाला तिखट लागलेले असते तर अद्वैत म्हणतो की अगं तिखट लागले असेल तर पाणी पिऊन घे. तेव्हा कला मात्र काही ऐकत नाही आणि ते एक एक घास घेत असते. एक एक घास घेतल्यानंतर तिला तिखट लागते आणि ठसका हा जास्तच लागत असतो. तेव्हा अद्वैतला राग येतो. अद्वैत तिला पाणी पी म्हणत असतो, परंतु कला काही ऐकत नसते. तेव्हा अद्वैत लगेच कलाचा हात धरतो आणि कळत नाही का तिखट लागल्यानंतर थांबायचे असते, पाणी प्यायचे असते आणि त्यानंतर आपण पाण्याचा एक घोट घेऊन त्यानंतर तिखटचा घास खातो. इतके सुद्धा कॉमन सेन्स नाही का तुला? बेसिस लॉजिक आहे हे सर्व. आणि हे जर मी केले असते तर तू मला दहा वेळा वाक्य बोलली असती. त्यामुळे तो कलाला पाणी पिण्यासाठी सांगतो. कला मात्र नाही म्हणते. परत ती जेवणाचा एक घास घेते तर अद्वैत म्हणतो की तू तर मला माज आहे असे काही म्हणत असते, मग आता कोण माज दाखवते, बंद कर तुझे हे सर्व नाटकं. तर कलाच्या डोळ्यातून पाणी येत असते आणि ती म्हणते की कोणती नाटकं? आणि चांदेकर हे पग खरे काय खोटे काय आणि कोण मनापासून बोलते आणि कोण कांगावा करते यातील तू फरक ओळखायला शिक. पण तुझ्यासारखा स्वतःमध्ये बुडलेला जो माणूस आहे ना त्याला सगळे जग हे खोटारडे वाटायला लागते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी काय म्हटलं की फक्त पाणी पी आणि रात्रभर खोकत बसतील आणि माझ्यावरच ओरडत बसशील. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप काही मोठे झाले असे दाखवण्याची तुझी सवय झाली. म्हणून अद्वैत कलावर चिडतो. तर कला म्हणते की काय छोटी गोष्ट, आणि जेव्हा मोठ्या गोष्टी घडत असतात तेव्हा कुठे असतो तू? मला आत्ता तिखट लागले म्हणून तू पाण्याचा ग्लास पुढे करतो. आणि त्या दिवशी काजलवर इतके आरोप होत होते, मी मदतीसाठी तुझ्या पुढे हात जोडत होते, तुझ्याकडे बघत होते, तेव्हा तुला मदतीचा हात पुढे करावा का वाटला नाही? तेव्हा का तुला मला मदत करूशी वाटली नाही? आणि चांदेकर, तू मला चांगलेच ओळखतो, मी कोणतीही गोष्ट चुकीची नाही करणार हे तुला चांगलेच माहिती सुद्धा आहे, पण तरी सुद्धा तू एकदा तरी माझ्यावर म्हणजे विश्वास आहे असं जरी म्हटलं असता मला आणि माझ्या आईवडिलांना किती दिलासा मिळाला असता हे तुला माहिती आहे का? पण नाही ना, जेव्हा तुला जे करायचे असते ते तू करतच नाही. तिखट लागल्यानंतर पाणी मी सुद्धा घेऊ शकले असते आणि त्यावेळेस जेव्हा सर्वजण काजलवर आरोप करत होते तेव्हा सर्वांना सामोरे जाणे हे माझ्यासाठी किती अवघड होते हे तुला माहिती आहे का? तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की तुला त्याबद्दल आणि इतके तरी माझ्याबद्दल माहिती तरी झाले. मी कायम जे बरोबर आहे त्याचीच बाजू घेतो आणि माझे तुझे नाही करत. आणि तुझ्या बहिणीचं जर म्हणशील तर तिकडे सीसीटीव्ही फुटेज होते, मग सीसीटीव्हीच्या डोळ्यांनी जे टिपले ते खोटे कसे असू शकते? आणि हे बघ चांदेकर, सीसीटीव्ही फुटेजमध्ये डोळे आणि कान जे काही पाहतात तेच काही दाखवते. मी तुला हे म्हणत नाही की सीसीटीव्ही फुटेज चुकीचे आहे, खोटे आहे, पण सीसीटीव्हीला जसे कान आणि डोळे असतात माणसाप्रमाणे तसे त्याला मन नसते आणि काय चूक आहे काय बरोबर आहे हे विचार करण्याची क्षमता सुद्धा नसते. पण माणसाला मात्र असते ना. मग जे काही घडले त्या पलीकडे जाऊन विचार करण्याची क्षमता माणसामध्ये आहेच ना, जे की तू करू शकला असता, पण जाऊन दे, तुला नव्हते करायचे आणि मी तरी का तुझ्याशी वाद घालते. आणि हे बघ, मी तुला जे काही सांगते ते तुला पटत नसेल, कळत नसेल, मग आपण नाही बोलायचे, मग मी शांतच राहते. ऑलरेडी एकतर माझे खूप डोकेसुद्धा दुखते, त्यामुळे तू माझ्याशी न बोललेला चांगले राहील. तेव्हा अद्वैत पुन्हा पाण्याचा ग्लास कलाला दाखवतो आणि रूममध्ये निघून जातो. तेव्हा कला पुन्हा एक जेवणाचा घास घेते, परंतु तिला तिखट लागते आणि तिच्या डोळ्यातून परत पाणी येते. तेव्हा कला जेवणावरून उठते आणि आपले जे काही ताट आहे ते धुण्यासाठी ती किचनमध्ये नळाखाली येते. जेव्हा ती ही भांडी धुत असते तेव्हा तिला रोहिणीचा जे काही अंगठी आणि तिने अद्वैत कलाला ओरडलेले जे असतात म्हणजे ज्वेलरी कलेक्शनमध्ये ते सर्व बोलणे आठवते आणि पोलिसांना सुद्धा फोन करून रोहिणीनेच बोलवलेले आहे हे तिच्या लक्षात येते आणि त्या सर्वाचा ती विचार करत असते. तेव्हा कलाच्या कोणती तरी एक गोष्ट लक्षात येते आणि ती थोडीशी आनंदित होते आणि घाईने ती तेथील सर्व किचनमधील आवरून रूममध्ये येते आणि जोराने चांदेकर असा शब्द ओरडते. तर अद्वैत चिडतो आणि आता इतके ओरडायला काय झाले, इतक्या वेळ मी तुझ्याशी खाली बोलत होतो तेव्हा तू तर एक शब्द सुद्धा बोलली नाही आणि आता कशाला ओरडतेस? तर कला म्हणते की माझे मॅनर्स सोड, स्वतःचे मॅनर्स बघ अगोदर. तेव्हा अद्वैत म्हणतो की माझ्याकडे तर चांगलेच मॅनर्स आहे, मी काम करताना कुणाला असे डिस्टर्ब नाही करत. तेव्हा कला म्हणते की झाले का तुझे, मग बोलू का मी? तेव्हा अद्वैत म्हणतो की मी जरी नाही म्हटलो ती तू थांबणार का बोलायची? तेव्हा कला म्हणते की हॅलो, आजोबांनी खाली मगाशी काय सांगितले ते विसरलात का तू? तेव्हा अद्वैत म्हणतो की काय? तर कला म्हणते की हेच की माझी बहीण निर्दोष आहे हे सिद्ध करण्यासाठी मला वाटेल तशी तुला मदत करावी लागेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुझ्या बहिणीसाठी नाही, पण आमच्या ऑफिसमध्ये आमच्या अगेन्स्ट कोणी काम करत नाही त्यासाठी मला ही मदत करावी लागेल. तेव्हा कला म्हणते की अरे जे कोढं असतं ना ते सुटता सुटत नाही आणि ते सोडवताना एखाद्याच्या डोक्याचा पार भुगा होतो त्या कोड्यासारखा आहे तो, अगदी अशक्य. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू सुद्धा अगदी इतकी बडबड करते की माणसाला नेमकं त्यातून काय शोधायचे हे समजत नाही, अगदी त्या खिळ्यासारखी. तेव्हा कला म्हणते की हे बघ, माझ्यात असा थोडासा जरी मुद्दा असतो तो कळतो तरी, पण तुझ्यात काय, तुझ्यात तर मुद्दाच नसतो. तुला तरी कळते का की कधी तू काय बोलतोस ते? तेव्हा अद्वैत म्हणतो की तुला कळते, मग आता तरी तू जे काही बोलायचे असेल ते मुद्द्याचे बोल. तेव्हा कला सांगू लागते की त्या दिवशी ऑफिसमध्ये पोलीस आले होते, मग आपण सगळीकडे जे C C T V footage आहे ते चेक नाही केले. तेव्हा अद्वैत म्हणतो की म्हणजे नेमकं तुला काय म्हणायचे? तर कला म्हणते की हे बघ, एकाच बाजूचे C C T V footage हे चेक झाले, त्यात काजलकडून अंगठ्या खाली पडले हे स्पष्ट दिसते, पण बाकी साईडच्या सीसीटीव्ही फुटेजचे काय, ते कोण बघणार? तेव्हा अद्वैत सुद्धा विचारात पडतो आणि झोपतो. त्यानंतर कला मात्र झोपते, परंतु तिला सारखे ते सीसीटीव्ही फुटेजच समोर दिसत असते, परंतु तिला काही झोप लागत नसते, म्हणून ती लगेच उठून बसते आणि काजल निर्दोष असल्याचा पुराव्याचा मार्ग आता मला मिळाला आहे, मग त्यासाठी मी उद्या सकाळपर्यंत का वाट बघायची? मग आता यावेळीच मला ऑफिसला जायला हवे. मनात जर आले तर या गोष्टीला आणखीन टांगणीला ठेवायची गरज नाही. माझ्या गुंड्याची काही चूक नसताना मी तिला असे अपराधी नाही ठेवू शकत. उद्या सकाळी सर्वांना माझी बहीण निर्दोष आहे हे कळलेच पाहिजे. तेव्हा कला लगेच उठते आणि अद्वैतला ती उठवण्यासाठी चांदेकर चांदेकर असे करत असते, परंतु अद्वैत उठायला तयार नसतो. तेव्हा कला अद्वैत जवळ येते आणि जोराने चांदेकर असे ओरडते, तर अद्वैत लगेच घाबरून लगेच उठतो. कलाला मात्र खूप हसू येते. अद्वैत खूप घाबरलेला असतो आणि तुला काही कळते का ग, तू असे एकेकाला घाबरून उठवते, एखादा अटॅक येऊन गेला असता म्हणून घाबरतच तो डोक्याला हात लावतो. तर कला म्हणते की झाले का तुझे, मग बोलू का? अद्वैत घाबरतच म्हणतो की बोल. तेव्हा कला म्हणते की चल आपल्याला जायचे. तर अद्वैत म्हणतो की आत्ता आणि आपले घड्याळात के म्हणजे किती वाजले ते पाहतो आणि इतक्या रात्री कुठे जायचे असे कलाला म्हणतो. तर कला म्हणते आत्ता आपल्याला ऑफिसला जायचे, मला तेथील सीसीटीव्ही फुटेज पाहायचे. तेव्हा अद्वैत म्हणतो की आता नक्की माझी खात्री पटली, तुला ते कळत नसेल परंतु मला तर चांगलेच कळते, मी तुझ्याबरोबर रूममध्ये राहतो, मग मला जी खात्रीच पटली की तुला नक्की वेड लागले. वेड तर अगोदरपासून लागले होते, परंतु आता ठळक असे साईड सुद्धा दिसायला लागले. तेव्हा कला म्हणते की चांदेकर, मला वेड लागले की नाही लागले हे आपण नंतर बोलूयात, अगोदर आपण ऑफिसमध्ये जाऊयात, मला सीसीटीव्ही फुटेज पाहायचेच आणि त्यानंतर मी तुला आठवण सुद्धा करून देते की मला वेड लागले की नाही ते. तेव्हा अद्वैत मात्र जायला तयार नसतो, कारण रात्र खूप झालेली आहे असे तो कलाला म्हणतो. तेव्हा कला म्हणते की आजोबांनी काय सांगितले हे लक्षात तर आहे ना? अद्वैत म्हणतो की आजोबांच्या नावाने तुम्हाला ब्लॅकमेल करू नको आणि आजोबांनी सांगितले म्हणून मी तुला वाटेल जेव्हा मदत करेल, पण आत्ता नाही, आत्ता मला झोपून दे. तेव्हा कला ऐकायला तयार नसते. आत्ता ऑफिसला जायचे आणि मला सीसीटीव्ही फुटेजच पाहिजे, ज्यांनी हे मुद्दाम घडून आणले त्यांच्या जर लक्षात आले आणि त्यांनी हे पुरावे नष्ट केले तर काय करायचे मग? माझ्या हे आत्ता लक्षात आले, त्यामुळे लगेच तू आत्ताची आत्ता ऑफिसमध्ये चल. तेव्हा अद्वैत म्हणतो की म्हणजे तुला माझी गरज तर आहेच, आणि सकाळी तर तू म्हटलीस की तुला माझी गरज नाही म्हणून, आणि आत्ता तर मी तुला पाण्याचा ग्लास दिला होता तेव्हा तर तू किती माज दाखवला, काय काय बोलली तू मला, त्यावेळेचे वागणे आणि आत्ताचे हे बोलणे इतका फरक आणि असू शकते ह्या खरेंकडे काही पण असू शकते, सांगता येत नाही. तेव्हा कला म्हणते की चांदेकर ऐक ना, आत्ता ऑफिसमध्ये जे काही घडले ते जाऊन आपण चेक करूयात, खरेंकडे कसे असते काय असते यावर आपण नंतर बोलूयात. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगोदर तू असे म्हण की मला तुझी गरज आहे, तुझ्याशिवाय मी काही करू शकत नाही. तेव्हा कला म्हणते की हे बघ, खरंच मी तुझ्या किल्ल्या उचलून ऑफिसला जाऊ शकते, मला तुझी गरज नाही, मात्र मी तसे नाही करणार. नंतर तुम्ही माझ्यावर आरोप करतान की ऑफिसमध्ये मध्यरात्री घुसली वगैरे वगैरे, म्हणून मी तुला सोबत घेऊन चालले, गुपचूप चल नाहीतर मी आजोबांना सांगेल. तर अद्वैत म्हणतो की हो ठीक आहे येतो, पण अगोदर प्लीज म्हण. तर कला म्हणते की अरे प्लीज कशाला, हात जोडते, अरे पाया पडते, कुठे तुझे पाय. तेव्हा अद्वैत म्हणतो काही गरज नाही, नेक्स्ट टाइम आपण बघूयात, आता इतके पुरेसे आहे आणि चल. म्हणून अद्वैत कलासोबत ऑफिसमध्ये जायला निघतो. कला आणि अद्वैत ऑफिसमध्ये येतात. तर अद्वैत म्हणतो की बोला मॅडम, तुमच्यासाठी मी अपरात्री ऑफिससुद्धा मध्ये उघडून आलो, तर मग आता अजून काय सेवा करायची. तेव्हा कला म्हणते की सर तुमचा लॅपटॉप पासवर्ड म्हणजे सोबत हवा होता, C C T V footage बघण्यासाठी आपण इथे आलोत ना, आणि जोपर्यंत मी C C T V footage बघत नाही तोपर्यंत माझ्या जीवाला मात्र शांती मिळणार नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू माझ्या आयुष्यात ज जेव्हापासून आली तेव्हा माझ्या आयुष्यात जे पीस होते त्याचे बारीक बारीक असे पीस झालेत. तेव्हा कला विचारते की हा जोक होता का, तुला वाटत असेल असेल परंतु अजिबात फनी नव्हते. तर अद्वैत म्हणतो तू माझ्या आयुष्यात आल्यापासून माझे आयुष्याचे जोक झाले, मग आता कुठला जोक मला सुचणार आहे. तेव्हा कला थोडीशी हसते आणि ठीक आहे हा जोक जरा फनी होता असे म्हणते आणि चल कॅबिनमध्ये असे म्हणते. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे बघ, त्या अगोदर मी तुला सांगतो की जराशी जरा तू बडबड केली तर मी लगेच निघून जाईल आणि लॅपटॉपचा पासवर्ड वगैरे मी तुला काही देणार नाही. तेव्हा कला म्हणते की हे बघ, मग माझ्याकडे सुद्धा पासवर्ड आहे. तर अद्वैत विचारतो की ते कसे काय. तर कला म्हणते की आजोबा येथे जे काही घडले ते मी आजोबांना सांगेल, मग त्यांना काय उत्तर द्यायचे हे तू ठरव, हा आहे माझा पासवर्ड. तर अद्वैत चिडून म्हणतो की ब्लॅकमेल करण्याचे बंद कर. तेव्हा अद्वैत कलाला घेऊन कॅबिनमध्ये येतोय आणि तो खुर्चीवर बसून झोपतो. कला मात्र ही C C T V footage त्या लॅपटॉपमध्ये चेक करत असते. तर अद्वैत तिला म्हणतो की चल लवकर, मला झोप येते. तर कला म्हणते की अरे थांब जरा बघून दे. तेव्हा ती पुढे जेव्हा C C T V footage पाहते तर लगेच म्हणते की चांदेकर ये इकडे, पटकन ये जरा बघ. तेव्हा कला अद्वैतला त्यामध्ये जे काही दिसले ते सर्व दाखवते. तर अद्वैतला सुद्धा ते सर्व बघून धक्काच बसतो आणि कला मात्र खुश होते.
तर सकाळ होते तेव्हा दिनकर, काजल आणि संगीता ही सकाळी सकाळी चांदेकरांच्या घरी येतात. तर त्यांना पाहून श्रीकांत रागाने विचारतो की तुम्ही इतक्या सकाळी आमच्या घरी काय करतात? तर रजनीसुद्धा तेव्हा तेथेच असते. संगीता, दिनकर, काजल काही उत्तर देत नसतात. तर श्रीकांत आणखीन इतके सगळे होऊन सुद्धा तुमचे मन भरले नाही का असे म्हणून त्यांच्यावर पुन्हा ओरडतो. दुकान झाले आता घरावर डोळा असेल तुमचा, म्हणून तो दिनकरला म्हणतो की ए मिस्टर, येथे इथे नाटकं करू नकास आणि इथून चालते व्हा. त्या दिवशी आबा होते म्हणून तुम्ही वाचलात, मग त्याच दिवशी तुमची आणि तुमच्या मुलीची रवानगी तुरुंगात झाली असती. काजलला मात्र खूप राग येत असतो. श्रीकांत म्हणतो की आबांचे उपकार माना आणि जास्त हाव न ठे ठेवता येथून चालते व्हा. तेव्हा संगीता घाबरतच दिनकरला म्हणते की चला. तेव्हा दिनकर मात्र फक्त हात जोडून उभा असतो. तर श्रीकांत म्हणतो की दिनकर खरे, तुम्हाला मी नेमकं काय सांगतो हे कळते का? तुमच्या घरातील माणसं आमच्या घरात चिटकण्यासाठी कशाला येतात हो? चला लगेच बाहेर व्हा. आणि तेवढ्यात कला बाहेर येते. तेव्हा श्रीकांत त्यांना बाहेर जाण्यासाठी सांगत असतो आणि तुम्ही असे ऐकणार नाही, त्यामुळे मला सिक्युरिटीला बोलून धक्के मारून तुम्हाला बाहेर काढावे लागेल असे जेव्हा म्हणतो आणि सिक्युरिटीला तो आवाज देत असतो. तर लगेच कला म्हणते श्रीकांत सर थांबा, आणि हे काय करता तुम्ही? माझे आई वडील आहे, माझी सख्खी बहीण आहे ते, तुम्ही त्यांचा असा अपमान करून त्यांना घराच्या बाहेर नाही काढू शकत. तर श्रीकांतला कलाचा सुद्धा राग येतो आणि तू माझ्याशी उलट बोलतेस, तुझी ही हिंमत का? तर कला म्हणते की मी तुम्हाला उलट नाही बोलत, माझ्या मनामध्ये तुमच्याविषयी खूप आदर सुद्धा आहे, पण माझ्या आईवडिलांचा सन्मान जपणे ही माझी जबाबदारी आहे. या घरामध्ये मी माझ्या पावलांनी जरी आले असेल परंतु त्या घराने मला जन्म दिला. तेव्हा संगीता म्हणते की कला कशाला वाद घालतेस, आमची चूक झाली, आम्ही येथे यायला नको होते, त्यामुळे आम्ही जातो. तर कला म्हणते की आई हे बघ, तुम्ही कुठेही जायचे नाही, मला जे काही सांगायचे आहे ते सांगितल्याशिवाय या घरातून तुम्हाला कोणीही बाहेर काढू शकत नाही. आणि त्याच वेळेस रोहिणी खाली येते आणि कलाचे ते सर्व बोलणे ऐकून विचार करते की एका रात्रीत हिला इतका कॉन्फिडन्स नेमकं काय झाले असेल असे, मग नक्की हिला काहीतरी सापडले. म्हणून रोहिणी घाईने श्रीजवळ येते आणि श्रीला म्हणते की श्री अरे असे काय करतो, नक्की काहीतरी कारण असेल म्हणूनच हिने यांना बोलावले असेल, मग अगोदर तिचे ऐकून तर घे. आणि कलाला विचारते की कला तूच सांग की तूच बोलावले यांना की नैनाने बोलावले, आणि तसेही या घरात त्यांच्या दोन मुली आहे म्हणून तुला हे सर्व विचारते. कला म्हणते की हो मीच बोलावले. तर रोहिणी म्हणते की काही विशेष का? तर कला म्हणते की ते मी आता नाही सांगू शकत, सगळे आल्यानंतर मी सांगेल. आणि ती दिनकर, संगीता आणि काजलला बसण्यासाठी सांगते, परंतु त्या बसण्यासाठी तयार नसतात आणि तेवढ्यात आबा सुद्धा बाहेर येतात, घरातील सर्वजण सुद्धा बाहेर येतात. तेव्हा आबा त्यांना पाहून विचारतात की सुनबाई आज व्याही असे अचानक? तर कला म्हणते की हो आजोबा सांगते. तर लगेच ती अद्वैतला म्हणते की अद्वैत तुला तुझे लॅपटॉप मला देतो का? तेव्हा अद्वैतच्या हातामध्ये लॅपटॉपच असतो आणि तो कलाच्या हातामध्ये देतो आणि कला लगेच लॅपटॉप घेऊन तो उघडून त्यामधील जे काही घडलेले आहे ते सर्व दाखवते आणि आबा आज म्हणजे आबांना म्हणते की आजोबा त्या दिवशी सी सी टी व्ही फुटेजमध्ये माझ्या बहिणीने अंगठ्या त्या उचलल्या हेच आपल्याला दाखवले, पण आता माझ्या हातामध्ये जो सी सी टी व्ही फुटेजचा व्हिडिओ आलेला आहे तो बघितल्यानंतर तुमच्या सर्वांच्या मनातील शंका दूर होईल. तेव्हा सरोज लगेच रागाने म्हणते की जे काही पुरावे असेल ते अगोदर दाखव, तुझ्या या पोकळ शब्दावर आमचा अजिबात विश्वास नाही. तेव्हा त्यामध्ये ज्या अंगठ्या काजलकडून पडलेल्या असतात त्या तिने उचलून तेथे ठेवलेल्या असतात हे सुद्धा त्यात दाखवले येते. तर सोहमला आनंद होतो. तर काजल म्हणते की हे बघ आई, ज्या अंगठ्या माझ्याकडून पडल्या होत्या त्या मी उचलून सुद्धा ठेवल्या होत्या, फक्त त्यावेळेस मला इतके कळले नाही की त्या अंगठ्या तिथे टेबलवर ठेवण्याऐवजी मी कुणाच्या तरी हातात द्यायला हव्या होत्या. तेव्हा कला म्हणते की गुंड्या शांत हो. तेव्हा काजल म्हणते की तायडे मला हेच कळत नाही की त्या अंगठ्या माझ्या बॅगमध्ये आल्याच कशा, कारण ते सर्व झाल्यानंतर मी विसरून सुद्धा गेले होते त्या अंगठ्याबद्दल. तेव्हा कला म्हणते की सर्व काही कळेल, त्या अंगठ्या तुझ्या बॅगमध्ये आल्याच कशा ते पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हा रोहिणी मात्र खूप घाबरते आणि कला लगेच पुढचा व्हिडिओ म्हणजे अशोकने जेव्हा ते अंगठ्या गुपचूप कलाच्या बॅग म्हणजे काजलच्या बॅगमध्ये टाकलेले असतात तर ते व्हिडिओ सर्वांसमोर दिसतो. तर तो व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वांना धक्काच बसतो. सरोज म्हणते की अशोक, आणि सर्वांना जे काही खरे आहे ते सर्वांसमोर शेवटी येतेच. तर हा भाग येथे संपतो. कलाही पुढील भागामध्ये अद्वैतला म्हणत असते की मी किती तुला त्या दिवशी सांगत होते की माझी बहीण निर्दोष आहे, तरी सुद्धा तू माझ्याकडे लक्ष दिले नाही आणि हे सर्व तुझ्या स्टाफमधील एकाच माणसामुळे घडले हे सुद्धा सिद्ध झाले. तर तू म्हटला असता की चुकले माझे, सॉरी, तुझेच बरोबर होते, मग इतके सगळे होऊन सुद्धा मी अपेक्षा सुद्धा ठेवायच्या नाही का? म्हणून कला जायला निघते. तर अद्वैत हळूच आवाजात म्हणतो की सॉरी. तर कला लगेच मागे वळून बघते आणि खुश होते. त्यानंतर आबा कलाला म्हणतात की कला, तुझी उद्या पहिली वटपौर्णिमा आहे आणि आबा सरोजला म्हणतात की तू तिच्यासाठी एक नवीन साडी सुद्धा घेऊन ठेव. आणि त्याच वेळेस अद्वैत सुद्धा तेथेच असतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.